काही कातडी लोंबत होती त्या गळवावरची, जी आतलं सगळं घाण गेल्यानंतर, ती सुद्धा त्यांनी घासून घासून त्या काट्यांवरनं लख्ख असं करून टाकली. आता तिथे फक्त एक रक्ताळण्यासारखी खूण उरली, बाकी काही उरलं नाही. महाराज परत आले, परत आपल्या आसनावरती बसले आणि स्वतःच्याच हाताने त्यांनी तो मागचा भाग असा काही चोळला की ती कातडी तिथल्या तिथे पूर्ववत झाली. आणि मग कळेना की इथं गळू आहे होतं किंवा काय, इतका बेमालूम तो कातडीचा प्रकार तिथे मी क्षणात तिथे पुन्हा नवनिर्माण झालं असावं कातडीच. आणि मग महाराज पुन्हा आसनावर उठून कवरांच्या समोर येऊन उभे राहिले आणि त्यांना म्हणाले, अय डॉक्टर, कर ऑपरेशन कर. आता कशाचं ऑपरेशन करशील रे, असं त्यांनी त्यांना विचारलं कवरांना. तेव्हा डॉक्टर कवरांना अतिशय म्हणजे असा खेद वाटला की काय आपण हे करायला गेलो होतो, निघालो होतो आणि महाराजांनी काय कृती करून दाखवली. आणि त्यांनी पुन्हा ते मग ते म्हणाले, महाराज ठीक आहे, तुम्ही ते फोडले वगैरे आम्ही बघितले, कारण आम्ही लांबून दिसत होतो आम्हाला तुम्ही ते घासताय अंग तुमचं, पण आता तिथं नेमकं काय बघू का? तर बघ म्हणे, तू तर काय एक नंबरचा वस्ताद डॉक्टर आहेस, डॅम्बिस डॉक्टर आहेस, असं त्यांनी त्यांना सांगितलं. आणि मग कवरांनी त्यांच्या समजुतीसाठी स्पिरिटनी ती जागा पुसून घेतली स्पिरिटच्या गोळ्याने, आणि थोडंसं क्रीम वगैरे काय ते अँटीसेप्टिक मलम वगैरे काय ते लावलं असेल त्याच्यावरती. पण ते समजून चुकले की आपल्या वैद्यकीय शास्त्राप्रमाणे आपण काय सांगितलं होतं की आमचं वैद्यकशास्त्र असं सांगतं की ह्या गळवाला ऑपरेशन शिवाय उपाय नाही, तरुणोपाय नाही. आणि महाराजांनी तर स्वतःच ते ऑपरेशन केलंय. कर ऑपरेशन कर, कुठे करणार आता ऑपरेशन, काय डॉक्टर, असं महाराजांनी जेव्हा हिणवलं त्यांना, तेव्हा समजून चुकले की आपली मात्रा इथं काहीच चालत नाही, आपल्या डॉक्टरी ज्ञानाची सगळीच इथं विल्हेवाट लागणार आहे. कुठलंही आपलं डॉक्टरी ज्ञान इथे चालूच शकत नाही, कारण हा डॉक्टरांच्याही वरचा डॉक्टर आहे, हा साक्षात धन्वंतरी आहे. मग ह्या अशा खूणगाठी जेव्हा पटतात तेव्हा मग आपण असं म्हणू की महाराजांनी ती कातडी घासली, तिथली सगळं ते गळू फुटून गेलं आणि तत्क्षणी तिथे नवीन कातडी निर्माण झाली. मेडिकल सायन्सच्या दृष्टीने ही अघटित गोष्ट आहे. पण आता तत्क्षणी तिथे कातडी निर्माण करण्यासाठी महाराजांनी नेमकं काय केलं?
ही प्रोसेस जर महाराजांना विचारली असती तर त्यांनी ती सांगितली असती का, की बाबा ही नवीन कातडी निर्माण करण्यासाठी मी काय केलं? जेवढे आहे ब्रह्मांडात तेवढे आहे पिंडात, त्या पिंडातील घेऊन साहित्य योग तो साधावा. ह्या योग मार्गाला अनुसरूनच महाराजांनी ही जी ब्रह्मांड आणि पिंडाची सांगड घालून जे काही नवनिर्माण कातडीवर पुन्हा केलं. मग आता एक लक्षात घ्या, गळू कशासाठी निर्माण केलं गेलं? ज्याच्या कृपा कटाक्षाने व्याधी बऱ्या होतात, व्याधी वारून केले कैका संपन्न, करविले भक्तांलागी विठ्ठल दर्शन, भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण, स्वामी दासगणूंचे मान्य करा कवन, जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुढ ताराया. मग व्याधी वारून केले कैका संपन्न, महाराजांना जर हे शक्य होतं, त्यांनी अनेकांना मरणाच्या दाढेतनं सुद्धा बाहेर काढलेला आहे. मग त्यांनी स्वतःसाठी ही व्याधी का उत्पन्न करावी? हे गळू, हे कौतुक का उत्पन्न करावं? ती व्याधीच होती ना एक प्रकारची. मग ज्याच्यापासूनच व्याधीमुक्त होण्याचे योग आहेत त्यांनी स्वतःला हे व्याधीग्रस्त का करून घ्यावं, हाही एक प्रश्न पडतो. पण ती सद्गुरूंची लीला आहे, ते अवतार कार्यामध्ये केलेले चमत्कार आहेत, अध्यात्म विज्ञानाची कास धरून केलेले चमत्कार आहेत. ब्रह्मांडातनं पिंडात, ब्रह्मांडातलं साहित्य पिंडामध्ये अवतरून त्यापासून निर्माण केलेला हा योग मार्गातला पसारा आहे, तो कसा करणार? ती प्रोसेस सांगता येणं अतिशय अवघड आहे, किंवा ती प्रोसेस पूर्णतः जाणून घेणं त्यापेक्षाही अवघड आहे. कारण आपणच असं म्हणतो की संतांचा पार कधी लागत नाही, अंबरीच्या चांदण्याचा कधी हिशोब ठेवता येतो का, की किती चांदण्या लुकलुकतायत, हिशोब नाही मांडतायत. तुम्ही फार फार तर 1001 चांदण्या मोजू शकाल, त्याच्या पलीकडे कदाचित प्रयत्नवादी असतील ते लाख चांदण्या मोजायचा प्रयत्न करतील, पण त्याच्याही पलीकडे, मग त्याच्याही पलीकडे जे अमर्याद अफाट विस्तारलेलं आहे त्या ब्रह्मांडातलं साहित्य घेऊन जेव्हा योगी पुरुष, अवतारी पुरुष, संत पुरुष काही कृती घडवत असतात, त्याच्या मागे जे काही विचार असतो, सारतत्व असतं, जो काही संदेश पोचवायचा आहे त्याचं सगळं रसायन, त्याचं गृहीतक, त्याची उत्पत्ती, त्याची व्याप्ती, हे सगळं ते संत पुरुषच जाणे. त्यांना काय त्यात विचारून काय आपल्याला मिळणार आहे त्याच्यामध्ये. तर हे सगळं दाखवल्यानंतर म्हणजे एका ठिकाणी असं आपल्याला लक्षात येतं की डॉक्टर कंवर काही अहंकारी नव्हते, पण कुठेतरी आपल्या ज्ञानावरती प्रत्येकाचा प्रगाढ विश्वास असतो की तो विश्वास डळमळीत केला नाही, पण त्या विश्वासापोटी कुठेतरी मोहरीच्या दाण्या एवढा जरी अहंकार आतमध्ये आलेला असेल की अरे मी खरोखर प्रतिथयश डॉक्टर आहे, तो अहंकार मोहरीच्या दाण्या एवढा का असेना, तो निराभिमान महाराजांनी त्यांचा करून दिला की बघ तुझं शास्त्र इथं काही कामाचं नाही, कुचकामाचं आहे. हे महाराजांनी त्यांना दाखवून दिलं. हा एक प्रकारे दिलेला परिपाठ होता, धडा होता, एक अभ्यास वर्ग घेतला होता महाराजांनी, असंही समजायला हरकत नाही डॉक्टर कंवरांना. आणि जे खरोखरी मृदू अंतःकरणाचे, सच्छील, सदाचारी आणि अतिशय निष्ठावान भक्त असतात, शिष्य असतात, त्यांच्यासाठी अधूनमधून त्यांना त्यांचे पाय जमिनीवर ठेवण्यासाठी सद्गुरू अशा लीला बारीक सारीक का होईना करत असतात. आणि हे सर्वत्रिक अनुभवायला येत. मग डॉक्टर कंवर हे जरी अनन्यसाधारण भक्त होते तरी ते कर्मनिष्ठ होते. त्यांचा त्यांच्या व्यवसायावरती, त्यांच्या वैद्यकीय एकंदर कारकिर्दीवरती अतिशय विश्वास होता, निष्ठा होती. त्या कर्माप्रती त्यांची निष्ठा होती आणि कर्म हीच त्यांची पूजा होती. आणि त्याच्याही पलीकडे महाराजांच्या वरती त्यांची अनन्य साधारण निष्ठा होती, भक्ती होती, आस्था होती, प्रेम होत. श्रद्धा तर असलीच पाहिजे, त्याशिवाय या गोष्टींचा प्रादुर्भाव मनुष्याच्या ठाई होत नाही. आणि मग त्यांची पूजा कशी करत असत ते रोज महाराजांची? तर डॉक्टर कंवर यांची पूजा एकदम साधी होती. 50 प्रकारच्या वस्तू जमवल्या आहेत, मग अवडंबर केलाय, मग थाटमाट केलंय, चार लोकांनी बघावं अशी सगळी व्यवस्था केली, अशातली पूजा त्यांनी कधीच केली नाही. महाराजांचा एक फोटो त्यांनी पूजेमध्ये नित्य ठेवलेला होता आणि त्या फोटोला रोज एक गुलाबाचं फूल व्हायचं आणि मनोभावे नमस्कार करायचा, हीच त्यांची पूजा होती. रोजच्या रोज ती एवढीच पूजा महाराजांची त्यांच्या घरी करत असत. आणि ही पूजा त्यांनी निष्ठेने अंत समयापर्यंत चालू ठेवली. आता 3 जून 1879 सालचा कवरांचा जन्म आहे. आणि मग झालं असं की 26 जानेवारी 1956 या दिवशी ते आजारी पडले. म्हणजे आजार तो एका क्षणामध्ये बळवला. काय असेल दुखणं त्याचं काही तपशील आपल्याकडे उपलब्ध नाही. पण त्या दिवशी मात्र 26 जानेवारी 1956 रोजी ते गुलाबाचं फूल महाराजांना वाहू शकले नाहीत, कारण त्यांच्या अंगात, डॉक्टर होते ते, पण त्यांच्या अंगामध्ये अंथरुणावरून उठून बसायची सुद्धा ताकद नव्हती. त्यांची डॉक्टर स्नेही मंडळी त्यांच्यासाठी प्रयत्न करत होते. डॉक्टरी उपाय डॉक्टरवर चालू होते, पण त्यांना माहित होतं डॉक्टर कवरांना की माझा डॉक्टर आसनावरती जो बसलेला आहे ना तिकडे शेगावामध्ये, अर्थात हे 1956 सालची गोष्ट आहे आणि महाराजांनी तर 1910 साली समाधी घेतलेली आहे, पण समाधी घेतली तरी सुद्धा हम गया नहीं जिंदा आहे, हे वचन आहे ना सत्पुरुषांचं. मग जे जिंदा आहे तो गेलेलाच नाही कुठे, तो सूक्ष्म रूपाने आपल्या अनन्यसाधारण अंतरंग शिष्याला भेटत नसेल असं म्हणू शकता का कोणी तुम्ही? मग 26 जानेवारी 1956 रोजी गुलाबाचं फूल वाहता आलं नाही, पण त्याच वेळेला सद्गुरूंनी अशी लीला केली की कवर ज्या खोलीमध्ये होते शय्येवरती पडलेले, त्या खोलीमध्ये असणाऱ्या प्रत्येकाला गुलाबांच्या सुगंधाचा, म्हणजे अखंड अनेक गुलाब तिथे जणू काही रास ओतले असाच घमघमाट गुलाबाच्या सुगंधांचा सुटला. वास्तविक गुलाबाचा सुगंध मंद असतो, तो सोनचाफ्यासारखा मोगऱ्यासारखा घमघमणारा सुगंध नसतो. पण इथं जर शेकडो गुलाब एकत्र केले तर त्यांचा जो एक संमिश्र वास असेल गुलाबाचा गंध, तसा गंध त्या खोलीमध्ये सुटला. म्हणजेच थोडक्यात महाराजांनी सामक्षा दाखवली की आज तू मला गुलाबाचं फूल वाहू शकला नाहीयेस, पण आतापर्यंत जी अनंत गुलाब पुष्प तू मला वाहिलेस इतक्या वर्षांमध्ये, त्या गुलाब पुष्पांची सामक्षा तुला दिली ती मी केव्हाच स्वीकारली आहेत. हे त्याच्या मागचं गृहीतक होतं. आणि मग डॉक्टर भाऊ कौरांनी त्याच दिवशी म्हणजे 26 जानेवारी 1956 रोजी देह ठेवला आणि ते कायमचे महाराजांच्या स्वरूपामध्ये मिसळून गेले.
म्हणजे उणं 77 वर्षांचं आयुष्य डॉक्टर कंवरांना लाभलं. डॉक्टर कंवरांना मुलगा नव्हता, त्यांना 6 कन्या होत्या. त्या 6 मुलींचं संगोपन कंवरांनी अतिशय उत्तमरित्या केलेलं होतं आणि त्या 6 मुलींची लग्न त्यांनी अतिशय थाटामाटात आणि सुस्थळी अशी करून दिलेली होती. त्यांची जी मोठी मुलगी होती तिला मात्र त्यांच्या मोठ्या मुलीचा जन्म 1906 सालचा आहे. तर महाराज तर 10 सालपर्यंत होते, त्यामुळे कंवरांच्या मोठ्या कन्येला महाराजांच्या मांडीवरती खेळण्याचं भाग्य लाभलेलं होतं. असे हे भाऊ कंवर होते. महाराजांचे अनेक अंतरंग शिष्य होते, त्यातले हे भाऊ कंवर. पण कधीही याचा गाजावाजा महाराजांनी केला नाही आणि भाऊ कंवरांनीही केला नाही. आता इथे आणखीन एक बारकावा सांगायचा राहिला, तो सांगतो की महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांना गजानन विजय ग्रंथ हा मुखोद्गत आहे. मुखोद्गत पारायण करणारी अनेक मंडळी आहेत. त्यातलं ठाण्यामधल्या विद्याताई पडवळ आहेत, तळेगावचे प्रकाश परांजपे आहेत. त्याच्यानंतर ज्यांनी सुरुवात केली, सुरुवातीला ज्या मुखोद्गत पारायण करत होत्या त्या सुमतीताई बापट होत्या. त्याच्यानंतर कराडचे पती पत्नी आहेत, मराठे दाम्पत्य, हे करतात. आणखीन काही मंडळी असतील ज्यांची नावं मला माहित नाही, पण ह्या मंडळींची नावं माहिती आहेत. आणि सुरभी ढगे नावाची एक छोटीशी चिमुरडी आहे, असेल 7-8 वर्षाची किंवा 10 वर्षाची, तिलाही हा गजानन विजय ग्रंथ मुखोद्गत आहे. आज तिचीही मुखोद्गत पारायण अनेक ठिकाणी सुरू असतात. लोक मुद्दाम कौतुकाने तिला बोलवतात. इवलासा जीव आहे, पण महाराजांची कृपा आहे, ते मागच्या जन्मीचं काहीतरी घेऊन आले. आणि विद्याताई पडवळांची खासियत, त्यांचं मी ऐकलंय म्हणून मी तुम्हाला सांगतो की त्या जेव्हा मंचावरती मुखोद्गत पारायण करण्यासाठी बसतात आणि त्या ज्या पद्धतीने ते पारायण करतात की त्यांचं त्याच्यामध्ये भावना ओतलेल्या असतात, नाट्य असतं त्या ओव्या म्हणण्यामध्ये, मुखोद्गत करतायत सगळं. आणि जणू काही तुम्हाला असं लक्षात येतं की तुम्ही त्याच्यात गुंतल्यानंतर त्या मंचावरती, ज्या स्टेजवरती त्या बसलेल्या आहेत त्या स्टेजवरती अख्खं शेगाव त्या बाई उभं करतात. इतकी ताकद आहे त्या मुखोद्गत पारायणामध्ये. जणू काही आता महाराज प्रगट झालेत, व्यंकटलालाला दिसलेत.
हे जे सगळं आहे ना, ह्या कथा किंवा आता ही कवर डॉक्टरांची कथा असेल, आपण अनेक कथा बघितल्या. हे सगळी कथानक सिनेमाच्या दृश्यांप्रमाणे जणू काही तिथे आकाराला येते, अशा पद्धतीचं यांचं मुखोद्गत पारायण आहे. बाकी सगळ्यांची तशी नाहीत असं माझं म्हणण्याचा हेतू नाहीये. बाकी सगळ्यांचीही रसाळ पारायण असतात, पण हे विद्याताईंची खासियत आहे. हे मुद्दाम कौतुक सांगण्याचं कारण असं की लोकांना कळणार कसं या व्यक्तींची नावं घेतली नाही तर, यासाठी हे नाव घेतलं इथं. आणि या सगळ्या मुखोद्गत पारायणामध्ये एक प्रघात असा पाळला जातो की ही 16व्या अध्यायातली कथा आहे की नाही, डॉक्टर कवरांनी महाराजांना जेवू घालायचा निश्चय केला आणि गाडी चुकली 12ची वगैरे, आणि ते घेऊन गेले शिदोरी, तेव्हा तो योगी राणा न करता भोजना बैसला होता आसनी. हे जे त्यातले ओवी आहे त्याच्यामध्ये, तर 16वा अध्याय झाल्यानंतर ही मंडळी सांगतात किंवा असा प्रघातही आहे की त्या दिवशी महाराजांना जो महानैवेद्य पारायण पूर्ण झाल्यानंतर दाखवायचा आहे, तो 16वा अध्याय संपल्यानंतर 17व्या अध्यायाची सुरुवात ही मंडळी जेव्हा पठणाला सुरुवात करतात मुखोद्गत पारायण, त्याच्या आधी दाखवला जातो. ही परंपरा पाळली जाते, कारण ही कवर डॉक्टरांची जी महाराजांना जेवू घालण्याची ही हकीकत आहे त्याच्यामध्ये. त्या परंपरेला अनुसरून कुठेतरी ही अतिशय सुंदर अशी संकल्पना पुढे आली आणि महाराजांना जेवू घालण्याची संकल्पना 16व्या अध्यायानंतर निर्माण झाली. नैवेद्य दाखवला जातोच जातो. फार सुंदर हे सगळं दृश्य असतं, फार सुंदर हे सगळं पाहण्याचा सोहळा असतो. आपल्याला संधी मिळाली तर जरूर ही मुखोद्गत पारायण तुम्ही कुठे जिथे संधी मिळेल तिथे कोणाचाही असू दे, मी जेवढी नावं सांगितली त्यांची, त्याच्याही आणखीन काही माणसं असतील त्यांचंही कोणाचंही मुखोद्गत पारायण तुम्ही अटेंड करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या चित्तवृत्ती आनंदित झाल्याशिवाय मुळीच राहणार नाही. मग आता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अनेक वार जे महाराजांचं कौतुक केलंय, कवन केले त्यांच्यावरती, कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे कवन करण्यामध्ये अतिशय प्रसिद्ध होते, कवित्व सिद्धी होती त्यांच्याकडे.
काय म्हणतात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की उगीच का बरळता ऐसे बघितल्या विण संतांशी, कळे कोणास वैभवते ओतल्या जरी धनराशी. उगीच का बरळता ऐसे बघितल्या विण संतांशी. हे काय याच्यामध्ये सांगितलंय त्यांनी की उगाचच कोणालाही नावं ठेवू नका, निदान सत्पुरुषांना तरी नावं ठेवू नका. तुम्हाला नाही पटत आहे ना, तुम्ही म्हणताय ना हा फालतू मनुष्य आहे, आम्हाला तुमच्या गुरूंची काही किंमत नाही, पत्रास नाही, मग निदान नावं तरी ठेवू नका, तुम्ही त्यापासून दूर जा. तुम्हाला काहीच जर मानवत नसेल, नास्तिकताचा अगदी आतमध्ये स्फोट असेल तुमच्या, तरी सुद्धा प्रसंगोत्पात आपलं वर्तन असावं हे निदान व्यवहारामध्ये तरी तुम्ही पाळता की नाही? अध्यात्मावरती किंवा सद्गुरूंवरती यथेच्छ निंदा नालस्ती करायची एखाद्याची कशासाठी? त्याला उद्देशून हे म्हणतायत की उगीच का बरळता ऐसे बघितल्या विण संतांशी, कळे कोणास वैभवते ओतल्या जरी ही धनराशी. कळणारच नाही संतांचं वैभव काय आहे जोपर्यंत संत सहवास, संत समागम होत नाही तोपर्यंत. अवलिया संत शेगावी राहतो सांगती ऐसे, पहा तरी एकदा तेथे जाऊन मौजती कैसे. तिथे गेल्याशिवाय कसं कळेल हो तुम्हाला? हजारो लोक भक्तीने लोळती नाव घेऊन, भेटतो पावतो त्यासी, ऐकिली कीर्ती ही ऐसी. हे वर्णन चाललंय आपल्या गजानन माऊलींचं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज करतात. कितीतरी भव्य मंदिर हे गमे जणू राजवाडाची, वरी श्रीराम मंदिर हे समाधी आत संतांची. महाराजांची जी समाधी आहे त्याच्या एक्झॅक्ट वरती जे राम मंदिर आहे त्याला उद्देशून हे म्हटलेलं आहे की कितीतरी भव्य मंदिर आहे गमे जणू राजवाडाची, वरी श्रीराम मंदिर आहे समाधी आत संतांची. आता पुढे आणखीन काय म्हणतायत बघा. काय मागा संतांशी? संसार सुख मागा, धनदौलत मागा, पुत्र पौत्र मागा, काय मागा? अन्न मागा, वस्त्र मागा, जड जवाहीर मागा, ह्यातलं काही मागू नका. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज काय म्हणतायत? ज्ञान घ्या, ज्ञान घ्या, ध्यान घ्या कोणी, भक्ती घ्या, मुक्ती घ्या कोणी, म्हणे तुकड्या दिसे तैसा, भावना हो जैशी मनी. ज्याच्या मनी जसा भाव असेल त्या त्या पद्धतीने त्याला ध्यान, भक्ती आणि मुक्ती आणि ज्ञान लाभेल, असं तुकडोजी महाराज सांगतायत. मग साईबाबांच्या आरतीमध्ये आहे ना की जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव.
तसा भाव जसा असेल तसा अनुभव आहे. तुमच्या मनामध्ये कटुता असेल, तुमच्या मनामध्ये संतांना तुम्ही शिव्या देत असाल, तर तुम्हालाही ते कटुता व्यवहारामध्ये अनुभवायला येईल, तुमचंही नुकसान होईल. तुम्हालाही कोणीतरी शिव्यांची लाखोली वाहील, कारण जे तुम्ही त्या संतांपर्यंत पोहोचवता तेच तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतो. त्याच्यासाठी संतांना काही करावं लागत नाही.